नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण कोल्हापुरी स्टाईल सुकं चिकन मसाला आणि तर्रीदार चिकन रस्सा पाहणार आहोत. अगदी खाल्ल्यानंतर तुम्ही ही चव विसरणार नाही आणि याच पद्धतीनं तुम्ही चिकन मसाला आणि चिकन रस्सा तुम्ही बनवाल. असं हे झणझणीत तर्रीदार असं कोल्हापुरी स्टाईल आपण आज हे चिकन आणि रस्सा पाहणार आहोत. असं झणझणीत आणि तर्रीदार एकदा खाल तर पुन्हा पुन्हा बनवाल असं चिकन आपण आज बनवणार आहोत. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी तुम्ही इथं पाहू शकता मी 1 किलो प्रमाणामध्ये मी इथं चिकन घेतलेलं आहे. हे चिकन स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे आणि त्यानंतर मी पीस जे आहे ते मोठेच ठेवलेले आहेत. नंतर आपण हे शिजवून झाल्यानंतर त्याचे आपण पीस कट करून घेऊ शकतो, पण मी तसंच मोठे मोठेच पीस ठेवणार आहे. चला तर हे चिकन आपण आता काय करूया, शिजवून घेऊया सर्वप्रथम. चला तर गॅसवरती मी एक भांडं ठेवलेलं आहे, त्यामध्ये 1 चमचा तेल टाकलेला आहे. सर्वप्रथम आपण लक्षात ठेवायचं आहे, इथं आपण जेव्हा चिकन शिजायला घालतो त्यावेळेस जास्त तेल घालायचं नाही. चला तर इथं तेल गरम झालेलं आहे, 1 चमचा तेल टाकलेला आहे आणि त्यानंतर एकदम बारीक कट केलेले 2 मोठे कांदे टाकणार आहे. 1 चमचा हळद टाकायचा आहे, थोडंसं मीठ म्हणजे चवीपुरतं मीठ टाकून आपल्याला हे छान असं भाजून घ्यायचं आहे. बघा हे पूर्ण कांदा अगदी गुलाबी रंगावरती भाजत आला की त्यानंतर आपण लगेचच हे जे चिकन आपण घेतलं होतं ते चिकन त्यामध्ये टाकायचं आहे. चला तर आता चिकन टाकून झालेलं आहे. चिकन एकसारखं छान असं परतवून घ्यायचं आणि त्यानंतर त्याच्यावरती एक झाकण ठेवून आपण याला थोडीशी वाफ आणून द्यायची. बघा एक 2-3 मिनिटामध्ये याला छान वाफ येते. मस्त असं हलवून घ्या, म्हणजे एकजीव करून घ्या. पूर्ण हळद मीठ त्याला पूर्ण लागलं पाहिजे असं पूर्ण हलवून घ्यायचं आणि त्याच्यावरती एक झाकण ठेवून आपण याला एक 5 ते 10 मिनटं आपण ठेवून देऊया. म्हणजे एकसारखं हलवल्यानंतर काय होईल, त्याला मस्त असं हळद मीठ जे आहे ते लागेल आणि त्याच्यावरती झाकण ठेवलं तर ते काय होतं, वाफलतं आणि त्याला छान असं पाणी सुटल्यासारखं होतं. म्हणजे इथं तुमचं निम्म्याला जास्त म्हणलं तरी इथं चिकन शिजलंच जातं. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये मी दाखवते. थोड्या वेळ मी झाकून ठेवलं होतं आणि त्यानंतर काढून बघितलं तर त्याला पूर्ण आपला जो चिकनला आपण जे मीठ हळद वगैरे टाकलेलं आहे ते पूर्ण लागलेलं आहे. थोडीशी वाफ आली की त्यामध्ये अगोदरच आपण काय करायचं, पाणी गरम करायला ठेवायचं. उकळलेलं पाणी पूर्ण 1 लिटर मी यामध्ये पाणी घालणार आहे. म्हणजे पूर्ण आपण हे चिकन शिजायला घालणार आहोत. पूर्ण 1 लिटर पाणी घालायचं आहे आणि त्यानंतर आपण याच्यावरती झाकण ठेवून हे शिजवण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. चला तर आपण दुसऱ्या याच्यावरती आपण हे चिकन शिजायला घातलेलं आहे. आता मसाले तयार करून घेऊया. त्यासाठी गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे आणि इथं मसाले दाखवते. मी एक मोठा चमचा मी इथं धने घेतलेले आहेत, 10 ते 11 इथं लवंग, दालचिनी घेतलेले आहेत, जिरे 2 चमचे, 2-3 चमचे तीळ मोठे, 1-2 चमचे खसखस घेतलेला आहे. आणि इथं मी तमालपत्र वगैरे असं काही वापरलेलं नाही, धोंडफूल वापरलेलं आहे, म्हणजे चक्री फूल आपण म्हणतो ते घेतलेलं आहे, पण मी या मसाल्यामध्ये वापरणार नाही. बाकीचे सगळे मसाले मी इथं भाजून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता अगदी खमंग होईपर्यंत हे मसाले भाजून घ्यायचे. बघा तीळ चटचट उडवायला लागले की खमंग असे हे मसाले सगळे भाजले जातात. आता मसाले काढून घेऊया आणि त्याच कढईमध्ये एक छोटा चमचा तेल टाकून घेऊया आणि त्यानंतर 4 मोठे कांदे मी इथं बारीक कट करून घेतलेले आहेत, म्हणजे लांब लांब साईजमध्ये कट केलेले आहेत. ते थोडेसे परतवून घेऊया. ते थोडेसे परतवल्यानंतर लगेचच 2 मोठे टोमॅटो आपण यामध्ये ॲड करूया आणि ते देखील छान परतवून घेऊया. आता ते परतवत असताना म्हणजे थोडेसे भाजत आले की त्यामध्ये लगेचच 1-2 इंच मी इथं अद्रक घेतलेलं आहे, ते टाकलेलं आहे. लसूण मात्र भरपूर प्रमाणात घ्यायचा आहे आणि त्यानंतर चांगली अर्धी वाटी मी इथं लसूण वापरलेला आहे. आणि त्यानंतर मी इथं पूर्ण हे सगळं मिश्रण काय करणार आहे, छान असं भाजून घेणार आहे. लक्षात ठेवा, आपण कमी मसाल्यांचा वापर करणार आहोत. खोबरं पण मी इथं अगदी कमी प्रमाणात घेतलेलं आहे, अर्धी वाटी फक्त खोबरं घेतलेलं आहे. लक्षात ठेवा, खोबरं मी जास्त चिकन किंवा मटण बनवत असेल तर खोबरं जास्त वापरत नाही, अगदी कमी प्रमाणात म्हणजे अर्धी वाटी इथं मी खोबरं घेतलेलं आहे. हे देखील याच कढईमध्ये टाकायचं आणि सगळं साहित्य व्यवस्थित असं भाजून घ्यायचं. चला तर आता छान असं हे भाजून परतवून झालेलं आहे, छान भाजलं गेलेलं आहे. आता लगेचच आपण हे काढून घेऊयात आणि थंड करून घेऊयात. चला तर इथं आपले इथं सुके जे आपण मसाले भाजले होते ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया आणि छान अशी त्याची पावडर बनवून घेऊया. चला तर असं मिक्सरमध्ये टाकून मी छान त्याची पावडर बनवून घेतलेली आहे. आता ही पावडर एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये जे आपण कांदा टोमॅटोचं म्हणजे मसाले भाजून घेतले होते ते मसाले थोडे थोडे करून मिक्स करूया आणि पाणी थोडंसं वापरलं तरी चालेल, पण शक्यतो पाणी टाळावे, कारण मसाले भाजताना लवकर भाजले जातात. जर पाणी ॲड केलं तर लवकर मसाले भाजले जात नाहीत. शक्यतो पाणी न घालता आपण हे मसाले सगळे आपण बारीक करून घेऊया. अगदी बारीक पेस्ट बनवायची आहे. आता तुम्ही इथं पाहू शकता एक 10 ते 15 मिनिटात आपलं हे चिकन शिजून रेडी होतं, कारण चिकन शिजायला जास्त वेळ लागत नाही. चला तर थोडंसं हलवून आपण थोडंसं हातानं चेक करून बघूया. बघा चेक करून बघितलं की त्याची लगेचच असं एखादा त्याचा पीस निसटला की ओळखून जायचं की चिकन शिजलेलं आहे. आता इथं सगळं चिकन आपण शिजवून घेतलेलं आहे. आता आपण चिकन काढून घेऊयात आणि त्याच गॅसवरती एक कढई ठेवूया. इथं मोठे 2 चमचे मी इथं तेल टाकलेलं आहे. त्यामध्ये मी एक वेलदोडा आणि 2 आपलं चक्री फूल म्हणतो आपण ते टाकलेलं आहे. त्यानंतर अगदी बारीक केलेला मी 2 मोठे कांदे इथं टाकलेले आहेत.
मी चिकन मटण बनवताना थोडासा कांदा जास्त वापरते. चला तर आता कांदा पूर्ण गुलाबी रंगापर्यंत भाजत आला की आपण जो सुका जो आपला मसाला आपण तयार करून घेतला होता तो मसाला टाकायचा आहे. तो छान परतवून घ्यायचा. म्हणजे बघा तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवते, त्याला पूर्ण असं पूर्ण फसफस असं त्याचा हे कलर चेंज झाला की लगेचच आपण ओला मसाला जो बनवला होता तो मसाला यामध्ये टाकायचा आहे. आणि आता हे सगळं एकजीव करून घेऊन आपल्याला हे सगळं काय करायचं आहे, खमंग असं भाजून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, इथं सगळा मसाला वापरलेला आहे. आपण या मसाल्याचे दोन भाग करणार आहोत, कारण रस्सा जो बनवणार आहे त्या रस्स्यासाठीही देखील हाच मसाला वापरणार आहोत आणि सुकं आपण जे चिकन बनवणार आहोत त्यासाठी देखील हाच मसाला वापरणार आहोत. तुम्ही म्हणाल की आता या कढईमध्ये भरपूर प्रमाणात मसाला दिसत आहे, तर आपण दोन्हीही एकदाच मसाले भाजून घेणार आहोत, त्यामुळे जास्त प्रमाणात दिसत आहे. एक चमचा गरम मसाला टाकलेला आहे आणि लाल तिखट म्हणजे कोल्हापुरी कांदा लसूण मसाला मी टाकलेला आहे. थोडीशी यामध्ये लाल पावडर पण टाकलेली आहे, जी चटणी आपली म्हणतो आपण पुणे स्पेशल चटणी म्हणतो, फक्त कलरसाठी वापरलेला आहे. आणि हे सगळे मसाले भाजून झाले की चटणी टाकून घ्यायची. त्या दोन मसाले भाग करायचे आहेत. बघा मी इथं दोन भागमध्ये केलेला आहे, थोडासा मसाला काढून घेतलेला आहे. आणि त्यानंतर आपण चिकन आपण बाजूला केलेलं आहे ते चिकन यामध्ये टाकून द्यायचं आहे. बघा सगळं चिकन यामध्ये टाकायचं आणि मस्त असं परतवून घ्यायचं. आणि परतवल्यानंतर थोडंसं गरम पाणी ॲड करू शकता, म्हणजे अगदी अर्धा ग्लास म्हणतो आपण तेवढं पाणी ॲड करू शकता, किंवा जे सूप आपण शिजवून घेतलेलं आहे ते देखील टाकू शकतो. आणि त्यानंतर त्याला छान अशी एक वाफ आणून द्यायची. बघा इथं तुम्ही पाहू शकता मस्त अशी एक वाफ आलेली आहे. अगदी झणझणीत तर्रीदार असं हे चिकन सुकं चिकन इथं तयार झालेलं आहे. वरून थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि हे उतरवून घेऊया. चला तर त्यानंतर आपण आता इथं मसाला बनवलेला आहे. आता आपण रस्सा बनवणार आहोत. त्यासाठी गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे, त्यात 2 चमचे तेल टाकलेलं आहे आणि जो आपण मसाला काढून घेतला होता चटणीचा वगैरे तो टाकायचा आहे आणि रस्सा बनवायचा आहे. त्यामुळे आणखीन थोडीशी चटणी तर हवीच, त्यामुळे थोडीशी चटणी मी वाढवलेली आहे 1 चमचा. आणि आपलं जे सूप होतं त्यामध्ये थोडेसे पीस पण असू शकतात, ठेवू शकतो आणि ते सगळं आपण यामध्ये टाकून द्यायचं आहे. आणि त्यानंतर वरून थोडीशी कोथिंबीर टाकूया, थोडंसं मीठ टाकूया चवीपुरतं. आपण शिजतानाही मीठ टाकलं होतं, त्यामुळे चव बघूनच आपण मीठ टाकायचं आहे. चला तर एक उकळी येऊ द्यायची आणि तयार आहे आपलं हे झणझणीत असं हे रस्सा. चला तर रश्याचा कलर पाहू शकता, अतिशय भन्नाट असा आलेला आहे. आणखीन हे सगळं आपण आता खाली उतरवून घेतलेलं आहे. अगदी गरम गरम आहे, लगेचच आपण गरम गरम सर्व करणार आहोत. चला तर तुम्ही पाहू शकता अतिशय भन्नाट असा कलर आलेला आहे आणि अगदी कमी प्रमाणात आपण मसाले वापरलेला आहे, तरी देखील अगदी मसालेदार आपण हे सुकं चिकन दिसत आहे, तुम्ही पाहू शकता. अतिशय भन्नाट अशी चव येते आणि झटपट तयार होतं. कमी मसाले असल्यामुळं तर अतिशय भन्नाट असं लागतं. चला तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल लवकरात लवकर.